नमस्कार. ही येणारी अक्षय तृतीया आपल्या घरातनं दारिद्र्यता, दुःख याचा नाश करू शकते. आपण केलेले कार्य किंवा आपण केलेलं कर्म हे आपल्या परिवारासाठी अत्यंत योग्य आणि फायदेशीर हे ठरू शकतं. या अक्षय तृतीयेचं विशेष महत्त्व नेमकं काय आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ ऐकला नसेल तर तो व्हिडिओ नक्की ऐका. त्याच्यामध्ये अक्षय तृतीयेचं नेमकं महत्त्व काय हे मी सांगितलं आहे. पण हा जो व्हिडिओ मी या ठिकाणी तयार करतोय तो हा विशेष कार्य असं आहे की या अक्षय तृतीयेला नेमकी कोणत्या कोणत्या देवाची उपासना करावी आणि विशेष असं कोणतं कार्य केल्यानंतर आमची आर्थिक प्रगती ही होईल, त्यानंतर सामाजिक मानसिक प्रगती आणि एक आध्यात्मिक प्रगती आम्हाला प्राप्त होईल, यासाठी नेमकं काय करावं हे सांगणार आहे. तर या पहिलं जे विशेष कार्य आपल्याला या अक्षय तृतीयेला करायचं आहे तर ते आहे विष्णू सहस्रनामाचं पठण. जर या अक्षय तृतीयेला विष्णू सहस्रनामाचं जर पठण आपण केलं तर याच्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे फायदे प्राप्त होतात. ते म्हणजे असे की आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनाची वृद्धी होते. आपल्या घरावर जर लक्ष्मीचा कोप असेल किंवा आपल्या घरावर लक्ष्मीची प्राप्ती आशीर्वाद नसेल, लक्ष्मीची प्राप्ती होत नसेल तर विष्णू सहस्रनाम हे अत्यंत फायदेशीर सांगितलं गेलेलं आहे. जे लोक विष्णू सहस्रनामाचं पठण करता त्या व्यक्तींच्या घरामध्ये लक्ष्मीची कमी कधीही कोणत्याही प्रकारची पडत नाही. हा बऱ्याच जणांचा अनुभव देखील सांगितला गेला आहे. नव्हे तर शास्त्रामध्ये देखील याचं आपल्याला उत्तर सांगितलं गेलेलं आहे. त्यानंतर दुसरी जी काही उपासना आहे ती म्हणजे श्रीसूक्त. श्रीसूक्त जर आपण म्हटलं, जर लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी सर्वोत्तम जे काही उपासना सांगितली जाते ती म्हणजे श्रीसूक्ताची उपासना आहे. तर या श्रीसूक्तामध्ये जे काही मंत्र सांगितले गेले त्या मंत्राचं अत्यंत शुद्धतेने जर आपण पठण केलं आणि त्याची संख्या देखील सांगितली गेली आहे तर सोळा वेळेस या श्रीसूक्ताचं पठण आपण या अक्षय तृतीयेला नक्की करावं, जेणेकरून आपल्या परिवारावर लक्ष्मीची कृपादृष्टी आणि कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आणि पुढची जी काही उपासना सांगितली जाते ती म्हणजे कनकधारा स्तोत्र. कनकधारा स्तोत्र हे देखील आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट प्राप्त करून देणार आहे. ज्याला कोणाला वाटतं की अकस्मात लक्ष्मीची प्राप्ती मला ही झाली पाहिजे, त्यांनी कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. या कनकधारेचं स्तोत्राचं पठण झाल्यानंतर त्याला आवळ्याचा नैवेद्य दाखवावा.
जर तो आवळा हिरवा असेल तो अत्यंत प्रिय या लक्ष्मी मातेला सांगितलं आहे. कारण या कनकधारेचं जे काही रचना करते आहे ते शंकराचार्य आहे आणि एका व्यक्तीच्या घरामध्ये अनेक दारिद्र्यता प्राप्त असल्यावर ज्यावेळेस अकस्मात त्या कुटुंबावर किंवा तिच्या परिवारावर की तिच्या घरावर लक्ष्मी सोन्याच्या नाण्यांचा वर्षाव त्या ठिकाणी करते, सोन्याच्या आवळ्यांचा वर्षाव त्या ठिकाणी करते आणि असं अकस्मात लक्ष्मी आपल्या घरावर देखील प्राप्त व्हावी यासाठी कनकधारा स्तोत्र हे तितकंच महत्त्वाचं सांगितलं गेलेलं आहे. आणि तिसरी उपासना आहे पितृसूक्त. कारण आपल्याला जर लक्ष्मीची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला कुलदेवी किंवा लक्ष्मीचं पठण किंवा लक्ष्मीच्या स्तोत्रांचं पठण हे महत्त्वाचं सांगितलं जातं. मात्र आलेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहावी यासाठी आपल्याला पितृंचा आशीर्वाद हा तितकाच महत्त्वाचा सांगितलेला आहे. म्हणून पितृसूक्त हे पठण नक्कीच करायला हवं. कारण या अक्षय तृतीयेला जर आपण तर्पण, मार्जन, पितृसूक्ताचं पठण, होम हवन जर केलं तर यामध्ये अक्षयता प्राप्त होते. त्याच्यामध्ये अनेक अनेक जन्मीचं जे काही पुण्य आहे हे संचित होऊन आपल्याला त्याचं फळ प्राप्त होत असतं. म्हणून देखील या ठिकाणी पितृसूक्ताचं पठण या ठिकाणी करावं. या अक्षय तृतीयेला आपण केलेले कार्य, आपण केलेली कर्म ही आपल्याला अत्यंत फायदेशीर राहणार आहे आणि याच्यामध्ये देखील आपल्या कुटुंबावर लक्ष्मीची, कुलदेवतेची आणि पितृंची कृपादृष्टी ही नक्कीच प्राप्त होणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.